नमस्कार, Manvadhikar News twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. आज दत्त जयंतीनिमित्त कुपवाड परिसरामध्ये मोठा उत्साहात कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी अभिजित राणे, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, आकाश गोयकर, महेश शिंदे, कुंदन सासने, ओमकार पाटील, विकास शिंदे, किरण रुपनर, मनोज लांडगे, बाळासाहेब बाळासो खांडेकर, पिंटू रुपनर, महाप्रसाद व धनगरी ओव्या खूप मोठ्या उत्साहात या प्रसंगी पार पडल्या. या प्रसंगी प्रभाग क्रमांक आठमधील तरुणाई यांचा जल्लोष इथं दिसून आला. अभिजित राणे सामाजिक कार्यकर्ते म्हणून प्रभाग क्रमांक आठमध्ये काम करत असतात. तरुणाईच्या मनामधला एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांची एक ओळख आहे. तेच नेहमीच सामाजिक काम व सामाजिक कार्य असणाऱ्या कामामध्ये पुढाकार घेत असतात. तरुणाई प्रभाग क्रमांक आठ काही स्थानिक लेवलमध्ये चर्चा आहे की अभिजित राणे हे निवडणूक येणाऱ्या महापालिकेचे लढवावे, पण नक्की ते कोणाच्या पाठीशी राहणार का ते स्वतः मैदानात शड्डू मारून उभारणार हे मात्र पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह मी अविनाश मुळे, कुपवाड, सांगली.